नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पुढील महिन्यापासून पेन्शन बंद होईल, सरकारने पेन्शनधारकांना दिला इशारा, हे नवीन अपडेट जारी केले. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शनर्स आणि फॅमिलीपेंशन घेणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने या संदर्भात एक नवीन अपडेट जारी केले आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाला पेन्शन मिळत असेल तर सावध राहा. गेल्या काही दिवसात लोकांना विविध प्रकारच्या फोन कॉल्स येत आहेत आणि त्यांच्याकडून PPO number, जन्मतारीख आणि बँक अकाउंटची माहिती विचारली जात आहे. तुमच्याकडेही असा कोणताही फोन येत असेल तर त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. फ्रॉड करणारे तुमच्या मेहनतीच्या कमाईचे काही सेकंदात नुकसान करू शकतात. एका रिपोर्टनुसार हे फ्रॉड करणारे वयोवृद्ध आणि पेन्शनर्स यांना लक्ष्य करत आहेत. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने एक विधान जारी केले आहे. यामध्ये पेन्शनर्सना सूचित करण्यात आले आहे की फ्रॉडर्स स्वतःला Central Pension Accounting Office, Bhikaji Cama Place, नवी दिल्लीचे अधिकारी म्हणून ओळख देऊन पेन्शनधारकांशी संपर्क साधत आहेत. हे लोक पेन्शनर्सना व्हॉट्सअप, ईमेल, SMSद्वारे फॉर्म पाठवतात आणि तो भरायला सांगतात. तसेच ते धमकी देतात की जर हा फॉर्म भरला नाही तर पुढच्या महिन्यापासून पेन्शन बंद केली जाईल. तर पुढच्या महिन्यापासून पेन्शन बंद होऊ शकते. सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने पेन्शनर्सला सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. CPAOने पेन्शनर्सना कोणत्याही प्रकारच्या फ्रॉडच्या भूलथापांना बळी न पडण्याचा सल्ला दिला आहे. असे केल्यास तुम्ही स्कॅमच्या फसवणुकीपासून बचाव करू शकता. CPAOने पेन्शन घेणाऱ्या पेन्शनर्स किंवा फॅमिलीपेंशन घेणाऱ्यांना सल्ला देताना सांगितले की कुणालाही आपला PPO number, date of birth आणि बँक अकाउंट डिटेल्स शेअर करू नका. ही माहिती कुणाशीही शेअर करू नका. सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने सर्व पेन्शनर्सना आवाहन केले आहे की अशा प्रकारच्या स्कॅमच्या फसवणुकीपासून सावध राहा. त्यांनी सांगितले आहे की फोन कॉल, व्हॉट्सअप, ईमेल किंवा SMSवर विचारलेली माहिती, महत्त्वाची माहिती जसे की आपला PPO number, जन्मतारीख आणि बँक अकाउंट डिटेल्स कोणालाही देऊ नका. CPAOने सर्व CPPCला सांगितले आहे की ते सर्व पेन्शनर्सना सतर्क राहण्यास सांगावे. धन्यवाद.